वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे नात्रा येथील तक्षशिला महिला मंडळाच्या वतीने रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई भीमराव आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच मौजे नात्रा या गावचे सरपंच अभय मुंडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच त्रिशरण, पंचशील व बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच अभय मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
आज माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. सर्व समाजाने, वंचित उपेक्षित समाजाने पुढे यावं, महिलांनी पुढे यावं, हे विचार त्यांनी आत्मसात करायला सांगितलेलं आहे आपल्याला. वंचित समाजाने पुढे यावं. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम महिलांनी घेतला, त्याबद्दल मी आपले खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला.
तसेच माजी सरपंच सचिन मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन रणखांबे सर, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष सेवकराम जाधव यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की, आदरणीय शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर यांनी स्थापन केलेला शिवधर्म हा पर्यायी बौद्ध धम्मच असून घराघरामध्ये सुख, शांती, समाधान ठेवायचे असेल तर घरातील पत्नीचा व महिलांचा सन्मान करणे आवश्यक आहे.
तसेच RHTC news चॅनलचे मुख्य संपादक तथा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष Vaijnath Gaikwad म्हणाले की, महापुरुषांच्या जयंतीच्या वेळी हौसी कार्यकर्ते डिजिटल बॅनरवर छत्रपती शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोच्या बरोबरीने राजकारणातील त्यांच्या नेत्यांचे फोटो लावतात. हे चुकीचं असून जोपर्यंत या धर्तीवर सूर्य, चंद्र, आकाश, तारे आहेत तोपर्यंत या महापुरुषांच्या बरोबरीने फोटो लावण्याची लायकी व अवकात कोणाचीच नाही, याचं भान कार्यकर्त्यांनी ठेवणं आवश्यक आहे. पाहूया.
सर्वप्रथम आपल्याला माता रमाई, राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. विशेषतः महिलांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा. महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. खऱ्या अर्थानं आजच्या तरुण पिढीला मार्गदर्शनाची गरज आहे, परंतु आमच्या माता भगिनीची संख्या या ठिकाणी लक्षणीय आहे. शहरामध्ये ही सुद्धा संख्या आम्हाला दिसत नाहीये. म्हणून खरं तर आजच्या तरुण पिढीला अभ्यासाची मोठ्या प्रमाणात गरज आहे, परंतु आजची पिढी कुठेतरी भरकटत आहे. आपण पाहतो आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आजची पिढी मोबाईलमध्ये किडे मारत बसली. स्मशानभूमीमध्ये प्रेत जळत असताना सुद्धा प्रेत तिकडे जळते आणि लोक मोबाईलमध्ये किडे मारत बसले. अशा लोकांसाठी आमचं सांगणं आहे, तुम्हाला जर मोबाईलमध्ये खरंच किडे मारत बसायचं असेल तर भारतीय संविधानामध्ये तुम्ही जरा मोबाईलमध्ये संविधान शोधा. संविधानामध्ये आमच्या बापांनी काय लिहिलंय ते शोधा. छत्रपती शिवरायांचा इतिहास शोधा, शाहू महाराजांचा इतिहास शोधा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा इतिहास शोधा. शोधायचंच असेल तर या गोष्टी आम्ही खूप शोधणं गरजेचं आहे. आज आपण पाहिलं परळी शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी महामानवाच्या जयंतीनिमित्त डिजिटल बॅनर लावले जातात. या डिजिटल बॅनरवर महाराजांचा फोटो खाली आणि नेत्यांचे फोटो मात्र सगळ्यात वर. बाबासाहेबांचा फोटो खाली पण नेत्यांचे फोटो मात्र सगळ्यात वर आणि त्यांच्या दलालांचे फोटो मात्र बरोबरीनं असतात. मला सांगा, धरती आकाश जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बरोबरीनं कोणाची तरी लायकी आणि अवकाश आहे का बरोबरीनं फोटो लावायचं? बाबासाहेबांच्या बरोबरीला फोटो लावण्यासाठी आजपर्यंत कोणी माईचा लाल पैदा झाला नाही, तयार झाला नाही. छत्रपती शिवरायांच्या बरोबरीनं फोटो लावण्यासाठी या भूतलावर, या विश्वात, या जगात कोणीच माईचा लाल पैदा झाला नाही. यांच्यातला एकही गुण, त्यांचे चेले चपाटे असतात, त्यांनी आपल्या नेत्यात कोणता गुण आहे की जे आपण यांचा फोटो त्यांच्या बरोबरीनं लावला पाहिजे, याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला आता प्रबोधन करावं लागेल. यापूर्वी सुद्धा आम्ही छापलं डिजिटल बॅनरवरचे बारबापे. मी विद्रोही आणि रोखठोक पत्रकार आहे. मी पत्रकाराच्या विरोधात बातम्या छापणारा पत्रकार आहे, म्हणून पत्रकाराच्या लिस्टमध्ये माझं नाव सुद्धा येत नाही. मी एक पत्रकार आहे. वास्तविक आता 25 वर्ष झालं मी पत्रकारिता करतो, परंतु पत्रकाराच्या लिस्टमध्ये माझं नाव कुठंच नसतं. बरोबर आहे का जाधव साहेब? त्याचं कारण आहे, आम्ही पत्रकाराच्या विरोधात बातम्या छापतो. हेडिंग असते आमची, पत्रकारांनी पत्रकाराचे पैसे खाल्ले, असल्या बातम्या असतात आमच्या. मग मला कसं घेईल पत्रकाराच्या लिस्टमध्ये? नाही घेणार ना, दणकाच असतो आमचा आणि आमची बातमी ऍक्शन होते. हे वास्तव सत्य आहे. म्हणून सध्याची पिढी भरकटत चालली, म्हणून नाचून आम्ही जयंत्या साजऱ्या करण्यापेक्षा वाचून जयंत्या साजरा खूप करणं गरजेचं आहे. बाबासाहेबांना, शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन नाचणं खूप महत्वाचं आहे. जे काही धांगडधिंगा चाललाय तो चुकीच्या दिशेने चाललाय, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ॲट्रॉसिटीचं खूप मोठं हत्यार दिलेलं आहे. एक ॲट्रॉसिटीचं कलम रद्द करण्यासाठी या देशातील जातीयवादी आणि प्रस्थापित व्यवस्था कामाला लागली होती. विकास बरोबर आहे. एक बाबासाहेबांनी दिलेलं कलम अख्खी घटना तर लय लांब आहे. एक कलम रद्द करण्यासाठी या देशातील पिलावळ कामाला लागली होती. काय असू शकते एवढी मोठी ताकद या अट्रॉसिटीच्या कलमामध्ये, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु या अट्रॉसिटीच्या कलमाच्या व्यतिरिक्तही मोबाईलमध्ये किडे मारणाऱ्या पिढीला माझी विनंती आहे की तुम्ही गुगलमध्ये जा, त्याच्यामध्ये सर्च करा, भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला आर्टिकल 338 कलम 338 हे अॅट्रॉसिटीपेक्षा महाराज प्रभावी कलम दिलेला आहे. ते कलम 338 काय आहे? तर शेड्यूल कास्ट कमिशन, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग, या आयोगाच्या कमिशनरला जजेसच्या पॉवर आहे. सिव्हिल आणि क्रिमिनल, ज्याला मराठीमध्ये फौजदारी आणि दिवाणी कोर्टाचे अधिकार या कमिशनरला आहेत, शेड्यूल कास्ट कमिशनला. हे आमच्या कार्यकर्त्याला माहित नाहीये, रस्त्यावर हिंडणाऱ्या कार्यकर्त्याला माहित नाही. आम्हाला एकच माहित आहे, अॅट्रॉसिटी. पण त्याच्यापेक्षा प्रभावी कलम बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे, आर्टिकल 338, 338. सचिन सर अभ्यास करा, 338 काय आहे. बाबासाहेबांनी स्पेशल शेड्यूल कास्टच्या लोकांना हे हत्यार दिलेला आहे. जर आमच्यावर अन्याय झाला, आम्ही जर या शेड्यूल कास्ट कमिशनकडे तक्रार केली, 30 दिवसामध्ये जर ऍक्शन नाही घेतली, दुसरं रिमाइंड पत्र निघतं, तरी ऍक्शन नाही झाली, तिसरं पत्र डायरेक्ट समन्स किंवा वॉरंट निघते. गौतम, ही गोष्ट लक्षात घ्या. बाबासाहेबांनी हे हत्यार आम्हाला दिलेले, म्हणून आम्ही मोबाईलमध्ये किडे मारत बसण्यापेक्षा हे बाबासाहेबांचं संविधान चालणं खूप काळाची गरज आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं बरंच काही आम्हाला लोंगडे महाराजांचं या ठिकाणी मार्गदर्शन घ्यायचं आहे. ऊन भरपूर झालेलं आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन, कारण आमच्या नेत्या लोकांना भान राहत नाही भाषण करत असताना. काळ, वेळ, परिस्थिती काहीच लक्षात येत नाही. एकदा जे सुरू केलं की पट्टा सुरूच असतो, नॉन स्टॉप. म्हणून आम्ही नेत्याच्या विरोधात आता मला बातम्या लावाव्या लागतील, भान ठेवा भाषण करताना, है ना, काळाची गरज आहे. म्हणून महाराज जाता जाता मला हे सांगायचंय की जसं महाराजच्या घरामध्ये बाबासाहेबांची फोटो आहे, तसं मराठ्यांच्या घरामध्ये बाबासाहेबांची रमाईची फोटो लागली पाहिजे. आमच्या प्रत्येक महाराजच्या घरात शिवरायांचा फोटो आहे. मराठ्यांनाही सांगा, बाबासाहेब या देशाचा बाप आहे, त्यांना फोटो लावायला मराठ्यांनी लावले पाहिजे.
काल खऱ्या अर्थाने शिवरायाची जयंती बौद्ध वस्त्यांमध्येच मोठ्या प्रमाणात झाली. हेच खऱ्या अर्थाने परिवर्तन आहे, हीच खऱ्या अर्थाने इतिहासाने नोंद घेण्याची गोष्ट आहे. म्हणून आमच्या बापाचे फोटो लावा. महाराज, 1 जानेवारी 1818चा इतिहास लोकांना छाती फाडून सांगा. काय 1818? संभाजी राजाचा अंत्यविधी कोणीच केला नाही, या जातीवादी व्यवस्थेने केला नाही, महाराणी केला. महाराणी 500 बामण कापून, पेशवे कापून संभाजी राजाचा जो काही वध केला त्याचा बदला महाराणी घेतला. आणि मग संभाजी राजाचं आणि महाराजचं नातं काय, बाबासाहेबांचं आणि शिवरायाचं नातं काय? बाबासाहेब लिहित होते, त्यांचा पत्रव्यवहार होता जय शिवराय म्हणून. म्हणून बाबासाहेबांचं आणि शिवरायाचं नातं काय, बाबासाहेबांचं आणि लोकराजे शाहू महाराजांचं नातं काय, वैजनाथ गायकवाड आणि लुगडे महाराजांचं नातं काय, वैजनाथ गायकवाड आणि सेवकराम जाधवचं नातं काय. जसं आम्हाला फोटोमध्ये दाखवलं जातं की त्या हनुमानाचं छाती फाडून राम दाखवला जातो, तसं आता महाराज तुम्ही छाती फाडून दाखवा महाराजचं आणि लुगडे महाराजांचं नातं काय. त्या संभाजी राजाचा बदला 1 जानेवारी 1818 याच महाराणी घेतलाय. हा इतिहास पुन्हा पुन्हा आम्हाला मराठ्याला सांगावा लागेल, हा इतिहास आम्हाला इथल्या बुद्धिस्टांना सांगावा लागेल. म्हणून आम्हाला या इतिहासाची पुनरावृत्ती करणं काळाची गरज आहे. मित्र, सांगण्यासारखं बरंच काही आहे, आम्हाला पुन्हा पुन्हा बोलवा. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बाबासाहेब किरवले, मुख्याध्यापिका सुलेखा कराड, माजी केंद्रीय शिक्षिका उबाळेताई यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर मौजे नात्रा येथील महिला मंडळाने सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने व सामाजिक कार्यकर्ते सचिन रणखांबे यांच्या वतीने पुस्तके व कॅलेंडर देऊन सत्कार करण्यात आला. या सुंदर अशा कार्यक्रमाचे प्रस्ताविक भीमशाहीर राहुल सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते गौतम आदमाने यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तक्षशिला महिला मंडळ व जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा उर्मिला किरवले, उपाध्यक्ष सुनंदा किरवले, इंदुबाई हरबडे, शिवशालाबाई मुंडे, छबुबाई सूर्यवंशी, विमलताई शिंदे, कविता पैठणे, वंदना किरवले, रेखा वाघमारे, रमाताई किरवले आदींनी परिश्रम घेतले. RHTC news network, Parli.